नमस्कार मित्रांनो, Creative Gopi या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं सर स्वागत. मित्रांनो, मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेअंतर्गत पात्र लाभार्थ्यांना आता पहिला हप्ता त्यांच्या बँक खात्यामध्ये वर्ग केलं जात आहे. शासनाच्या माध्यमातून या योजनेचा जो रक्कम आहे तो डीबीटीच्या माध्यमातून लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये वर्ग केलं जात आहे. बऱ्याचशा पात्र लाभार्थ्यांचा जो बँक खाते क्रमांक आहे तो आधार सीडिंग नसल्याकारणाने बऱ्याच जणांना त्यांचा जो हे ते अप्रूव्हल असून सुद्धाही त्यांना या योजनेचा पहिला हप्ता प्राप्त झालेला नाही. त्यांच्या आधार कार्डला कोणतं बँक खाते क्रमांक लिंक आहे अथवा आधार सीडिंग कोणतं बँकेचं आहे हे कशा पद्धतीने पाहायचं याबद्दलची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये आपण घेतोय. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. भारतामध्ये केंद्र सरकार आणि राज्य शासनाच्या माध्यमातून जे शासनाचे अनुदानित योजना आहेत ते सर्व अनुदानित योजनेचा रक्कम जे आहे लाभार्थ्यांना डीबीटीच्या माध्यमातून वर्ग केलं जात आहे. डीबीटी प्रणाली ही लाभार्थ्यांचा जे आधार कार्डला जो बँक खाता क्रमांक लिंक असेल त्या खात्यामध्ये वर्ग केलं जातं. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेच्या अंतर्गत आपण एखाद्या बँक खाते क्रमांक दिलेला असेल परंतु आधार सीडिंग वेगळं बँक खाते क्रमांक असेल तर योजनेचे जे रक्कम आहे त्या वेगळ्या बँक खाते क्रमांक झालेले असणार आहेत. मित्रांनो, मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचा अर्ज जर तुमचा अप्रुव्हल असेल आणि हे रक्कम कोणत्या बँक खात्यामध्ये वर्ग होतील हे पाहण्यासाठी प्रथमतः आपल्या आधार कार्डला मोबाईल क्रमांक लिंक असणं गरजेचं आहे. प्रथमतः आपल्या मोबाईलमधील गुगल क्रोम ओपन करा. ओपन केल्यानंतर या ठिकाणी माय आधार लॉग इन असं सर्च करा. पहिलं टॅब आपल्यासमोर ओपन होईल, माय आधार लॉग इन, त्यावरती क्लिक करा. त्यावरती क्लिक केल्यानंतर अशा पद्धतीचा पेज आपणासमोर ओपन होईल. या ठिकाणी लॉग इन बटनावरती क्लिक करा. पुढील पेज अशा पद्धतीने ओपन होईल. या ठिकाणी आपला आधार क्रमांक या ठिकाणी नोंद करा. समोर दिसणारा कॅप्चर कोड या ठिकाणी टाईप करून log in with O T P या ऑप्शनवरती क्लिक. आधार कार्डला संलग्न असलेल्या मोबाईल क्रमांकावरती सहा अंकी ओ टी पी प्राप्त होईल. तो ओ टी पी या ठिकाणी इंटर ओ टी पी या ठिकाणी नोंद करा. लॉग इन बटनावरती क्लिक केल्यानंतरनं आपला जो आधार आहे तो यशस्वीरित्या लॉग इन होईल. लॉग इन झाल्यानंतरनं या ठिकाणी एक महत्त्वाचा टॅब आहे बँक सीडिंग स्टेटस. या ठिकाणी click here to find your bank seeding status या ठिकाणी आपला आधार कार्डला आपल्या आधार कार्डला कोणतं बँक खाते क्रमांक लिंक आहे ह्या ठिकाणी दर्शवलं जाईल. त्यावरती क्लिक करा. सीडिंग असलेला बँकेचं नाव या ठिकाणी आपणासमोर ओपन होईल. आता मी एंटर केलेला आधार कार्डला Indian Post Payment Bank Limited हा या बँकेचा खाते क्रमांक या आधार कार्डला लिंक असल्याचा दाखवतोय आणि हा आधार सीडिंग कोणत्या दिवशी झाला याचाही डेट खाली दाखवतोय. ह्याचा डेट जो आहे अकरा अकरा दोन हजार एकवीस रोजी या आधार कार्डला हा बँक खाते क्रमांक लिंक झालेला आहे. ते तुमचे बँक खाते क्रमांक असतील त्यामधला एक बँक खाते क्रमांक या ठिकाणी दाखवत असेल तर समजा की या खात्यामध्ये आपले शासनाचे जे काही योजनेचे अनुदानित रक्कम असतील ते या बँक खात्यामध्ये जमा होतील. इमेजमध्ये दाखवल्याप्रमाणे no record is found for this Aadhaar number असं जर दाखवत असेल तर समजून घ्या की आपल्या आधार कार्डला कोणतेच बँक खाते क्रमांक लिंक नाही. तुमचे जे बँक खाते क्रमांक आहेत तुमचे आधार सीडिंग नसल्यास अशा पद्धतीचा एरर या ठिकाणी दर्शवतो. जे कोणतेही बँक खाते असेल त्या बँकेत जाऊन आपण आधार सीडिंगचा फॉर्म भरून दिल्यास आपल्या आधार कार्डला बँक खाते क्रमांक लिंक होऊन जाईल. त्यासोबत आपण बँक पासबुक, आधार कार्ड आणि पॅन कार्डचा झेरॉक्स जोडून आधार सीडिंगचा फॉर्म भरून आपण बँकेत सादर केल्यास आपला जो बँक खाते क्रमांक आहे तो आधार सीडिंग करून दिला जातो. दोन ते तीन दिवसांनी आपल्या आधारच्या स्टेटसमध्ये असं आधार सीडिंग स्टेटस आपण चेक करू शकता. चेक झालं नसेल तर अजून आपल्या बँकेशी संपर्क साधून आपला आधार सीडिंग पूर्ण करून घेऊ शकता. अशा पद्धतीने हा छोटासा आणि महत्त्वपूर्ण व्हिडिओ आपल्या इतर मित्रांना नक्की शेअर करा. हा व्हिडिओ इथेपर्यंत पाहिलात त्याबद्दल धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.